अजितदादा आपल्यात नाही ही कल्पना मनाला चटका लावणारी आहे. स्पष्ट आणि स्वच्छ व्यक्तिमत्व असलेल्या नेत्याबाबत मृत्यूची बातमी येणं अत्यंत वेदनादायक आहे, अशी भावना राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी व्यक्त केली. या घडामोडींमुळे पुसदच्या नगराध्यक्ष तथा राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी सौ मोहिनी इंद्रनील नाईक यांनीही अश्रू अनावर झालेत. दरम्यान पक्ष कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी शोकसंवेदना व्यक्त केल्यात तथा नाईक परिवाराच्या वतीने आयोजित पुसद तालुक्यातील जिल्हा परिषद व नगर परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी असलेला तारे जमीन पर, सहकार चषक, PPL Pusad असे अनेक इव्हेंट तात्काळ रद्द करण्यात आले.
आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा आपले नेते, माझे मार्गदर्शक सन्माननीय अजितदादा पवार यांच्या विमानाच्या दुर्घटनेची बातमी कळाली आणि नंतर सर्व काही माहिती घेत असताना असं समजलं की त्यांना या दुर्घटनेत आपलं जीव गमावा लागलेला आहे. इंद्रनील नाईक किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही हानी नसून ही हानी संपूर्ण महाराष्ट्राची हानी आहे. एक कणखर नेता हा आपल्यामधून आज निघून गेलेला आहे. नाईक परिवार मागच्या काही वर्षापासून राजकारणात थोडी स्ट्रगल करण्याची भूमिका अशी आपल्याला बघायला मिळाली होती आणि सन्माननीय अजितदादांनी नाईक परिवाराला पुनर्जीवित करण्याचं काम किंवा स्टेबिलिटी देण्याचं काम तिथे केलेलं आहे. जेव्हा पक्ष 2023मध्ये पक्ष कसं राहील आणि पक्ष कसं फुटेल, तेव्हा मला लक्षात आहे की सन्माननीय लोकनेते मनोहरभाऊ आणि मोहिनी यांचा आग्रह होता की दादा आपल्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभे होते आणि आपल्याला दादांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. खरं म्हणजे ही बातमी फार वेदनादायी आहे आणि जसं मला प्रोसेस करायला किंवा विचार करायला पण आज काही सुचत नाही आहे. सर्वप्रथम तर आम्ही दादांचं तिथे जाऊन दर्शन घेणार आहे. त्यानंतर राजकीय चर्चा ही आज उचित नाही आहे. सन्मान्य दादा यांचं जाणं हे खरोखरच वेदनादायी आहे आणि आज नाईक परिवारासह, इंद्रनील नाईकसह, राष्ट्रवादी काँग्रेससह पूर्ण महाराष्ट्र पोरका झाला असं मला वाटते.